तर मित्रांनो, आज पण होता माझा सुट्टीचा दिवस, पण तुम्हाला माहिती आहे ना भाई, सुट्टीचा दिवस म्हणजे घरातलं काम करण्याचा दिवस. मग काय, मी गेलो सीधा सिलेंडर घेण्यासाठी. सिलेंडर आणला भावाने उचलून, पण त्याला काय ते झेपण आहे. मग काय, भावाला मस्त की थोडीशी मदत केली, ते म्हणलं जरा पुण्य भेटेल. मग काय, भावाला घेतला आपल्या व्हिडिओमध्ये आणि त्यानंतर आम्ही सिलेंडर ठेवला घरी. मग काय, नंतर आम्हाला जायचं होतं सीधा मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, पण भाऊ लागला सीधा आयटमशी बोलायला. भाऊ काय ऐकत नव्हता आणि भावाला काय फुरसत भेटत नव्हती. दिली ना एक टेपली ठेवून. मग काय, भावाला दिली गाडी चालवायला आणि त्यानंतर आम्ही निघालो सीधा मंदिराच्या दिशेने. कमानीच्या आतमध्ये मी एंट्री मारली आणि गावामध्ये जाऊन बघतो तर का भाई कोणच नाही ना भाई. असं वाटत होतं की डायनोसोर येणार आहे. मग काय, आम्ही निघालो सीधा मंदिराच्या एरियामध्ये. मस्त की कडकमध्ये आपलं चैतन्य कानिफनाथ महाराजांचं दर्शन करून घेतलं आणि त्यानंतर मी परत दिले ना भाई भावाच्या हातामध्ये गाडी चालवायला. भावाने टाकली चिखलामध्ये गाडी आणि मग काय, गाडी करायला वॉश तिला करून आलो. मस्त की वॉशिंग करत होता काड्या करता, मस्त की त्याला पण घेतला व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, गेला आपला आजचा दिवस. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.